हर हर भोले नमः शिवाय. रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. रामेश्वराय शिव रामेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ॐ नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. गंगाधरा शिव गंगाधरा, हर हर भोले नमः शिवाय.
प्रशांतजी सावरकर, वर्धा पतंजली योग समिती हे आज हिंगणघाट मोक्षधाम येथे आलेले आहेत. प्रशांतजी, काय सांगाल?
या हिंगणघाट येथील मोक्षधाममध्ये बऱ्याच वर्षापासून निरंतर दर रविवारी सेवेत स्वच्छता अभियान पतंजली योग परिवार राबवत आहे. त्याबद्दल यांचं अभिनंदन, कौतुकस्पद लाईक आहेत, त्याबद्दल खूप खूप अभिनंदन. हो.
हर हर भोले नमः.
साठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही तितुके कुत्ते, मारो निघालावे परते. देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही. देव मस्तकी धरावा, अवघा हलकल्लोळ करावा, मुलुक बडवावा की बुडवावा धर्मसंस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की. हर हर हर, जय श्री राम. सभी के चरणों में प्रणाम.